महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मान्सून सध्या सक्रिय झाल्याचं चित्र आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम घाटात तसंच गोवा आणि कर्नाटकच्या किनारी भागाला गेल्या 24 तासात मुसळधार पावसानं झोडपून काढलं. इथे अनेक ठिकाणी 22 सेंटीमीटर म्हणजे 220 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलाय. 13 जुलैच्या सकाळी 8:30 ते 14 जुलैच्या सकाळी 8:30 पर्यंतची आकडेवारी पाहता या 24 तासात देशात सर्वाधिक पावसाची नोंद कोकण आणि घाट प्रदेशात झाली आहे. लोणावळा इथे सर्वाधिक 241.5 मिलीमीटर पाऊस झाला. रायगड जिल्ह्यात पेण इथे 221, सुधागडमध्ये 217 तर माथेरान इथे 216 मिलीमीटर पाऊस झाला. त्याखालोखाल गोव्यातलं पेडणे हे 210 मिलीमीटर पावसासह देशात पाचव्या स्थानावर होतं. रायगड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीनं बहुतांश नद्यांमध्ये पाण्याची पातळी वाढली आहे. 14 जुलैला सकाळी कुंडलिका आणि पाताळगंगा नद्या धोक्याच्या पातळीवर वाहत होत्या. पुढच्या 24 तासातही रायगडसह कोकणातल्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या तुरळक ठिकाणी अतिजोरदार पाऊसही पडू शकतो. mumbai, ठाणे तसंच पुणे आणि साताऱ्यातल्या घाट प्रदेशातही पुढच्या 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात 14 आणि 15 तारखेसाठी रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. सातारा आणि कोल्हापूरच्या घाट भागात 14 तारखेला रेड अलर्ट आहे. इथे त्यानंतरचे 2 दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर रायगड आणि सिंधुदुर्गात ऑरेंज अलर्ट आहे. उत्तर कोकणातल्या पालघर, ठाणे तसंच mumbai शहर आणि उपनगर या जिल्ह्यात येलो अलर्ट आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या जिल्ह्यांमध्येही पुढच्या काही दिवसात पावसाचं प्रमाण वाढेल असं हवामान विभागानं म्हटलंय. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये 14 जुलै रोजी तर परभणी, हिंगोली, अमरावती, वर्धा, यवतमाळमध्ये 15 जुलैसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय.